नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील पी एम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना सोळाव्या हप्त्याचे व नमो शेतकरीच्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण करून आठ ते दहा दिवस झाले तरी देखील अजून पण राज्यामधील बहुतेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये या दोन्ही हप्त्यांचे पैसे जमा झाले नाहीत व अशा शेतकऱ्यांकडून सतत हा प्रश्न उपस्थित केला जात आहे की आम्हाला या हप्त्याच्या रकमेचा लाभ कसा मिळेल आणि याची तक्रार कुठे करायची. तर मग याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे पैसे का मिळाले नाहीत? तर पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी केंद्र शासनाने ज्या शर्ती किंवा अटी ठेवल्या आहेत या अपूर्ण राहिल्यामुळे राज्यामधील किंवा देशामधील भरपूर साऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा वितरित केलेला सोळावा हप्ता हा जमा झाला नाही. यामध्ये तुमची E K Y C, Aadhaar seeding आणि लँड सीडिंग या बाबींचा समावेश होत आहे. याबरोबरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे हप्ते का जमा झाले नाहीत? तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेसाठी पी एम किसान योजनेचे सर्व नियम आणि निकष हे लागू आहेत व नमो शेतकरी ही नवीन योजना असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आता नव्याने या योजनेअंतर्गत नोंदणी केली असेल त्यांची माहिती अपडेट होण्यास योजनेअंतर्गत वेळ लागत असल्यामुळे या लाभार्थ्यांना नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता जमा झाला नाही. तर मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे पी एम किसान योजनेच्या हप्त्यांची रक्कम न मिळाल्याची तक्रार कोठे करायची? तर मग जर तुम्ही पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र असाल परंतु तुमच्या बँक खात्यांमध्ये योजनेचा सोळा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्ही P M Kisan I C T at the rate G O V dot in किंवा P M Kisan funds at the rate G O V dot in या केंद्र शासनाच्या ईमेल I डीवर तुमची तक्रार दर्ज करू शकता. याबरोबरच या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या हप्त्यांचे अनुदान देखील पुन्हा मिळवू शकता. पी एम किसान योजनेच्या व नमो शेतकरी योजनेच्या न मिळालेल्या हप्त्यांचा लाभ घेण्यासाठी हवे असल्यास तुम्ही पी एम किसान योजनेच्या हेल्पलाईन नंबरवर म्हणजे झिरो अकरा दोनशे त्रेचाळीस डबल झिरो सहाशे सहा किंवा पंधरा बावन्न एकसष्ट या नंबरवर कॉल करू शकता किंवा पी एम किसान योजनेच्या व नमो शेतकरी योजनेच्या अधिकारी टीमशी बोलण्यासाठी अठरा डबल झिरो एकशे पंधरा पाचशे सव्वीस या नंबरवर कॉल करून हप्त्याचे अनुदान तुम्ही पुन्हा मिळवू शकता. तर मग शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आता या नंबरवर कॉल करून आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ईमेल I डीवर संपर्क साधून तुम्ही तुमच्या हप्त्याची न मिळालेली रक्कम पुन्हा खात्यामध्ये प्राप्त करू शकता. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधित दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन एक वेळेस अवश्य आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.